नमस्कार, मी संतोष मोरे, आपण पाहत आहे मुंबई आउटलुक. लोकसभा निवडणुकीचा दोन टप्प्यातील मतदान पार पडलेलं आहे आणि तिसऱ्या टप्प्यातील मतदान सात मे रोजी होणार आहे. मात्र दोन टप्प्यांमध्ये ज्या प्रकारे पंतप्रधान narendra modi यांनी थेट उद्धव ठाकरे आणि शिवसेनेवर ज्या प्रकारामध्ये हल्लाबोल केला, एका प्रकारे त्यांच्यावर टीका केली, त्यानंतर कुठंतरी राज्यातील जे निवडणूक आहे हे उद्धव ठाकरे विरुद्ध एकंदरीत narendra modi असाच सामना रंगणार असं चित्र आतापर्यंत तरी दिसत होतं. मात्र पंतप्रधान narendra modi यांनी काल एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये कुठंतरी त्यांची जी उद्धव ठाकरे यांच्या संदर्भातली जी भावना आहे, त्यांच्या संदर्भातलं जे मत आहे, कुठंतरी ते एक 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 प्रकारे सहानुभूती narendra modi यांच्या संदर्भ यांनी उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात दाखवलेलं चित्र दिसलेलं आहे. मात्र ह्या सर्व राजकीय घडामोडीमागं पंतप्रधान narendra modi यांनी केलेले हे जे वक्तव्य हे नेमकं काय असू शकते, यामागील पडद्यामागील राजकारण नेमकं काय असू शकते, या संदर्भातील सखोल जी माहिती आणि एक विश्लेषण जे राजकीय विश्लेषक आहे ते आपण आज जाणून घेऊया. मुंबई आउटलुकचे मुख्य संपादक संजय मलमे सर आज आपल्यासोबत आहे. सर, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. सर, एकंदरीत ज्या प्रकारे narendra modi यांनी गेल्या दोन टप्प्यांमध्ये थेट उद्धव ठाकरे यांच्यावर एक प्रकारे टीका केली होती, मात्र काल एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये कुठेतरी एक ही नरमाई कुठेतरी दिसलेली आहे, एक सहानुभूती उद्धव ठाकरे संदर्भात दिसलेली आहे. राजकीय त्यामागील डाव का असू शकतो modi यांचा?
खरं तर पंतप्रधान narendra modi यांच्या या स्टेटमेंट मागे, या वक्तव्यामागे अनेक पैलू दडलेले आहेत. तुम्ही म्हणालात की उद्धव ठाकरे यांच्यावरती त्यांनी पहिल्या दोन टप्प्यांच्या निवडणुकीत टीका केली. वास्तविक तसं नाही. मोदींनी नेहमी शिवसेना पक्षावर टीका केली. उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांच्यावर वैयक्तिक टीका कधी केलेली तुम्हाला दिस दिसणार नाही. त्यांची नेहमीच उद्धव ठाकरेंप्रती सहानुभूती राहिलेली आहे. हे आज नाही, जेव्हा ते पक्ष सोडून म्हणजे भाजपला सोडून ते आघाडीबरोबर गेले, शरद पवार यांच्यासोबत गेले, तरीही त्यांची सहानुभूती ही उद्धव ठाकरेंप्रती होती. कारण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्यावर एक शस्त्रक्रिया झाली होती, मानेवरती शस्त्रक्रिया झाली होती. त्या दरम्यानच्या काळामध्ये ते नियमितपणे रश्मी ठाकरे यांना फोन करत आणि उद्धव ठाकरे यांची विचारपूस करत. हे कौटुंबिक नातं जपण्याचा प्रयत्न narendra modi यांनी केलेला आहे. आता आपण यामागे राजकीय बाजूने जर विचार केला तर त्यामागे अनेक पैलू दडलेले आहेत. खरं तर सर्वात प्रथम आहे की आपण narendra modi यांच्या स्टेटमेंट मागे जर विचार केला तर सर्वप्रथम आपल्याला दिसून येईल की त्यांनी नेहमीच दरवाजे शिवसेनेसाठी म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासाठी ओपन ठेवलेले आहेत. हे त्यांच्या नेहमी प्रत्येक वेळी बोलण्यातून जाणवले आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणूक सुरू होण्याच्या अगोदर म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या अगोदर रश्मीताई ठाकरे आणि आदित्य ठाकरे स्वतः जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिल्लीत भेटून आलेले आहेत. बरेच काय पडद्यामागे घडामोडी घडतायत, बरंच काय घडतं, राजकार राजकारणामध्ये टीका टिप्पणी होत असते. उद्धव ठाकरे खूप आक्रमकपणे खरं तर narendra modi यांच्यावरती टीका करताना तुम्हाला दिसतील, पण narendra modi टीका करताना दिसत नाहीत. त्यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की एक त्यांनी त्यांना उद्धव ठाकरे यांच्याविषयी जी सहानुभूती व्यक्त करून महाराष्ट्रातील जनतेची सहानुभूती मिळवायची, हा हा उघड त्याच्या मागचं आहे. कारण त्यांना बाळासाहेबांप्रती आदरभावना आहे, बाळासाहेबांविषयी प्रेम आहे, ह्या महाराष्ट्रातील जनता बाळासाहेबांना मानते, त्यामुळे बाळासाहेबांना किंवा त्यांच्या बाळासाहेबांच्या पुत्रावरती टीका करून त्यांना रोष ओढवून घ्यायचा नाही, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. तर त्यातून त्यांचे हे राजकीय गणित असू शकेल. भविष्यात जर त्यांचा चारशे पारचा जो नारा आहे तिथे कुठेतरी आपण कमी पडत असू तर त्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आपल्यासोबत राहतील अशा पद्धतीचे एक नियोजनबद्धरित्या ते पावलं टाकतायत. खरं तर चारशेचा जो त्यांचा आकडा आहे तो पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्राचा खूप मोठा रोल असणार आहे, कारण त्यांची भूमिका खूप मोठी आहे. कारण उत्तर प्रदेश नंतर आज की सर्वाधिक अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रात आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या निवडणुकीत एन डी ए म्हणजे भाजप आणि शिवसेना ज्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे एकत्र होते त्या दरम्यानच्या काळामध्ये चाळीसपेक्षा जास्त जागा युतीच्या पार्ट्यात होत्या, त्यामुळे ते तो आकडा काढताना खूप सोयीचं होतं त्यांना. पण आता त्याचं नाही चित्र, आता चित्र वेगळं आहे खरं तर. आता अशी परिस्थिती आहे की संपूर्ण देशात जर विचार केला तर त्या तुलनेत महाराष्ट्रात ते भाजपा बॅकफुटवर दिसत आहे. कारण महाराष्ट्रात जे काही मागील काही महिन्यांमध्ये जे काही राजकीय घडामोडी घडल्या, ज्या तोडफोडीचे राजकारण जे काय झालं त्या त्यामुळे भाजपाप्रती मला वाटतं की थोडा जनतेमध्ये रोष असावा किंवा ते आपलं जे काय ध्येय आहे ते भाजपला गाठता येताना दिसत नाही, तर त्यामुळे त्यांनी या स्टेटमेंटमधून आपले सर्व दरवाजे त्यांनी ओपन ठेवलेले आहेत असं दिसतंय मला.
नाही, आता सर तुम्ही जसं म्हटलं की थेट उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांना टीका केलेली आहे, मात्र जी शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केली, बाळासाहेब असताना याचे सर्व सूत्र उद्धव ठाकरे यांच्या हातात दिले, मात्र त्याच उद्धव ठाकरे यांना नकली शिवसेना म्हणून कुठेतरी हिनवण्यात येत आहे. तर प्रचारामध्ये एक दुसरा मुद्दा आणि प्रसारमाध्यमांना देताना एक वेगळाच मुद्दा उपस्थित करावा, तर ह्यामध्ये कुठेतरी तफावत का असू शकते एकंदरीत?
नाही, हा खरं तर राजकारणाचा भाग आहे. मी तुम्हाला अगोदरच म्हटलं की त्यांनी पक्ष म्हणून संघटनेवरती टीका केली, नकली शिवसेना त्यांनी म्हटलेलं आहे, पण उद्धव ठाकरेंवरती थेट वैयक्तिक टीका त्यांनी केलेली नाही, आदित्य ठाकरेंवरती केलेली नाही. ह्या ह्या हा मुद्दा महत्त्वाचा आहे. इथे तुम्ही विचार करायला पाहिजे की राजकारणामध्ये अशा पद्धतीचे डावपेच खेळले जातात खरं तर, आणि तो डावपेचाच भाग आहे. त्यांनी संघटना म्हणून कसं एक शेवटी राज प्रचारामध्ये प्रतिस्पर्धी पक्षावर टीका करणे हे आलंच, कारण त्याशिवाय आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा एक उत्साह किंवा त्यांच्यामध्ये एक मनोबल वाढवण्याचं काम करण्यासाठी टीका ही करावीच लागते. मग ती टीका करताना त्यांनी पक्षावर टीका केलेली आहे, व्यक्तिगतरित्या टीका केलेली नाही. हे बाब तुम्हाला तिथे लक्षात घ्यावी लागेल.
आता सर, एकंदरीत महाराष्ट्रासह देशामध्ये ज्या प्रकारे भाजपनं चारशे पारचा आकडा एक घोषित केला होता, तीच टॅगलाईन घेऊन कुठेतरी भाजप या लोकसभा निवडणुकीमध्ये बाहेर आले, समोर आलेली आहे. तर देशातील एकंदरीत वातावरण सध्या तरी काय आहे? कारण की ज्या प्रकारे वेगवेगळे जे ओपनिंग पोल येत आहे, ज्या गोष्टी समोर येत आहे सोशल मीडियामधून, कुठेतरी हा जो आकडा आहे हा कुठेतरी गाठताना दिसत नाही आहे. त्यामुळेच कुठेतरी एक उद्धव ठाकरे, कारण महाराष्ट्र महत्त्वाचं राज्य आहे, तर कुठेतरी एक पुढची एक स्टेप म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे असे वक्तव्य करत आहेत.
खरं तर चारशे पार हा नारा त्यांनी दिलेला आहे आणि भाजपला तो पार करायचा, कारण ते मोठं आव्हान आहे त्यांच्या पुढे, म्हणजे एन डी एचं. तर भाजपला साडेतीनशेच्या पुढे जावं लागेल पक्ष म्हणून आणि एन डी एतील इतर घटक पक्षांना मिळून ते चारशेचा आकडा त्यांना पार करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला मी अगोदरच म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राचा खूप मोठा रोल आहे, कारण अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि ह्या जागा येथील ह्या जागांमध्ये थोडं त्यांना अडचण वाटते किंवा जिंकण्यासाठी काही अडचणी निर्माण झालेली आहेत हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे खरं तर. त्यामुळे उर्वरित जर तुम्ही महाराष्ट्र वगळता इतर देशाचा विचार केला तर चित्र वेगळं आहे खरं तर. तुम्ही महाराष्ट्रात, आपण महाराष्ट्रात राहतोय, महाराष्ट्राचं चित्र आपण बघून आपल्याला वाटतं की देशात तसं चित्र निर्माण झालं आहे का, मोदींच्या विरोधात वातावरण, तसं वातावरण मोदींच्या विरोधात देशात नाही. तुम्ही पण महाराष्ट्रात मात्र हमखास वातावरण आहे की आम्ही जेव्हा आपण सर्व राज्यांच्या एकंदरीत अभ्यास केला, राज्यांमध्ये जे प्रचार दौरे चालू आहेत किंवा तिकडचे सर्व एकूण घडामोडींचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की राजस्थान, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, या सर्व भागामध्ये भाजपला बहु चांगल्या प्रकारे जागा मिळतील. म्हणजे तिथं खूप मोठी त्यांची मजल मारलेली असेल त्यांनी. उत्तर प्रदेशमध्ये तर त्यांचं सत्तर जागा मिळवण्याचं ध्येय आहे. कदाचित आपल्याला ते सुप्त दिसत नाही, मतदान तिथे टक्केवारी त्या तुलनेत कमी झाली असेल तरी जेव्हा मतदान टक्केवारी वाढते त्यामुळे लक्षात येतं की व्यवस्थेच्या विरोधात ते मतदान होत असतं. त्यामुळे मतदान टक्केवारी वाढताना दिसत नाही ज्या अपेक्षित आहे, त्यामुळे ते व्यवस्थेच्या विरोधात मतदान नसणार आहे. दुसरा प्रश्न आहे की पश्चिम बंगालमध्ये भाजपला बऱ्यापैकी जागा मागील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपेक्षाही जास्त जागा मिळताना दिसतील तुम्हाला. दक्षिणेतलं चित्र असं आहे की आंध्र प्रदेश किंवा तेलंगणा या राज्यांमध्ये भाजपला बऱ्यापैकी यश मिळताना दिसेल. तामिळनाडूमध्ये गेल्या वेळी एक त्यांचा खासदार होता, आणखी त्यामध्ये दोन चार खासदारांची भर पडलेली झाली. एकंदरीत देशाच्या सर्व भागामध्ये भाजपला तसा चांगला प्रतिसाद आधी मिळताना दिसतो, पण महाराष्ट्रात मात्र प्रतिसाद मिळताना दिसत नाही. कारण त्या सभा ज्याप्रमाणे होत आहेत किंवा मोदी साहेबांना ज्याप्रमाणे वारंवार महाराष्ट्रात यावं लागतंय, त्यामुळे महाराष्ट्रात काहीतरी दगाफटका होऊ शकतं हे त्यांनी जाणलेलं आहे. त्या दृष्टीने त्यांनी महाराष्ट्रावरती लक्ष केंद्रित करून आपले ध्येय गाठण्यासाठी ते महा इथून पुढे आणखी काही दौरे महाराष्ट्रातल्या जे का पुढच्या टप्प्यांमध्ये तुम्हाला narendra modi येताना इथे दिसतील.
सर, तुम्ही जसं म्हटलेलं आहे की modi narendra modi ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये दौरे करत आहे, दोन हजार एकोणीसमध्ये साधारणतः नऊ सभा पंतप्रधान narendra modi यांनी घेतल्या होत्या. मात्र ह्या नऊचा टप्पा जो सभांचा टप्पा होता हा दुस दोन टप्प्यामध्येच पार पडलेला आहे. आतापर्यंत त्यांना वीस सभा महाराष्ट्रात संपूर्ण घेतलेल्या आहे. तिसरा टप्पा आता सुरू आहे. का कारण असू शकते? कारण की ज्या प्रकारे दोन महाराष्ट्रातले पक्ष फुटले, तर ज्या प्रकारामध्ये नरेंद्र भाजपच्या विरोधात जे वातावरण आहे आणि दुसरं की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या संदर्भात जे लोकांमध्ये जे एक सहानुभूतीची लाट आहे ही कमी करण्यासाठीच पंतप्रधान narendra modi यांना समोर करण्यात येत आहे. कारण की दहा वर्षात ज्या प्रकारे विकास झाला हा मुद्दा कुठेतरी दिसत नाही आहे. दिसत आहे की विरोधकांकडून ज्या प्रकारे बेरोजगारी, महागाई हे मुद्दे समोर येत आहे, मात्र भाजपकडं पंतप्रधान narendra modi हेच फेस करून समोर जाण्यात येत आहे आणि साधारणतः मागील निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये जास्ती सभा पंतप्रधान narendra modi महाराष्ट्रात विशेषतः घेताना दिसत आहे.
खरं तर तशी परिस्थितीच आहे की महाराष्ट्रात मागील काही महिन्यांमध्ये एक दोन वर्षामध्ये ज्या काही घटना घडल्या की तोडफोडीचं राजकारण झालं, शिवसेना पक्ष त्यांनी तोडून भाजपसोबत घेतला, राष्ट्रवादी तोडून त्यांनी भाजपसोबत घेतली, यातून खरं तर त्यांना आगामी लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर यश मिळवायचं होतं, पण ते सर्व चित्र उलटं झालेलं आहे की लोकांची सहानुभूती काही प्रमाणात होईना का, जसं मुंबई शहर असेल तुम्हाला त्या बेल्टमध्ये तुम्हाला उद्धव ठाकरेंप्रती लोकांची सहानुभूती आहे किंवा शिवसैनिक सोडून एकनाथ शिंदेंबरोबर आलेलं नाही, जो मूळ शिवसैनिक आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबरच राहिलेलं आहे. तीच परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवारांच्या बाबतीत आहे. शरद पवार आज बारामती असेल किंवा पुणे, सातारा, सांगली या सर्व बेल्टमध्ये शरद पवारांचं बऱ्यापैकी वर्चस्व आहे. गेली साठ वर्ष ते ते राजकारण करतात या सगळ्या बेल्टमध्ये, त्यामुळे त्यांचा खूप मोठा वर्ग आहे या सर्व भागामध्ये. तर त्यांना कुठेतरी हा धोका वाटतोय की आपलं जे चारशेचं जे टार्गेट पूर्ण करायचं आहे भाजपला, त्यात महाराष्ट्रातून कुठेतरी दगाफटका होऊ शकतो किंवा जागा कमी होऊ शकतात, तर त्यांना कुठलाही धोका पत्करायचा नाही. त्यामुळे तुम्ही म्हटल्याप्रमाणे narendra modi हा चालणारा चेहरा आहे, लोकांना भावणारा चेहरा आहे किंवा लोकांचं मतपरिवर्तन करणारा चेहरा आहे. त्यामुळे त्यांना मोदींना आज महाराष्ट्रात यावं लागतंय आणि त्यांना पक्षाकडून पुढे करून त्यांच्या सभा घेतल्या जातात, हे उघड आहे.
सर, आता ज्या प्रकारे ह्या जे लोकसभाची निवडणूक सुरू आहे यात प्रचारामध्ये जनतेमधील प्रमुख मुद्दे असे कोणते आहे की जेणेकरून हे लोकांसमोर प्रामुख्याने लोक ते पाहूनच मतदान करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे?
खरं तर बरेच मुद्दे आहेत, पण ते मुद्दे ह्या सगळ्या प्रचारामध्ये मागे पडताना दिसतात. आज बेज बेरोजगारीचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, हे सगळे महत्त्वाचे मुद्दे आहेत. आज आंतरराष्ट्रीय पातळीवरती modi सरकारने आपली प्रतिमा खूप चांगली केली असेल किंवा एक आंतरराष्ट्रीय पातळीवर आपला दबदबा निर्माण केला असेल, तर पण देशाच्या अंतर्गत बाबींचा जर विचार केला तर तिथं बेरोजगारीचा प्रश्न ज्याप्रमाणे निकालात निघायला पाहिजे होता तो निघालेला नाही, अपेक्षित नोकऱ्या मिळालेल्या नाहीत, महागाई मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे, महागावर महागाईवरती नियंत्रण मिळवण्यास सरकारला तितकं म्हणावं असं असं यश आलेले नाही. हे सगळे मुद्दे आहेत, पण या मुद्द्यांना मुद्दे पुढे येताना दिसत नाहीत प्रचारामध्ये. साधारणतः एकमेकावर टीका करण्यातच ज्या पक्ष फुटलेले आहेत, तर ते सगळं भावनिक राजकारण, एकमेकावरती व्यक्तिगत टीका टीका हे सगळं राजकारण सुरू आहे. त्यातून ह्या निवडणुकीचा मूळ मुद्दे मात्र मागे पडताना दिसत आहेत. जसं तुम्ही सुप्रिया सुळे आणि अजित पवारांची पत्नी सुनेत्राताई पवार यांची निवडणूक केंद्रस्थानी ठेवून ते संपूर्ण महाराष्ट्रभर त्याच मुद्द्यावर प्रचार होतोय की जिंकणार कोण, या लोकांना उत्सुकता लावून ठेवलेली आहे. जसं उस्मानाबादमध्ये ओमराजे निंबाळकर आणि त्यांच्या वहिनी आहेत त्या त्या निवडणुकीत आहेत. तर असे सर्व मुद्दे त्यांनी हे केलं. इकडं रा कोकणामध्ये नारायण राणे ते शिवसेनेच्या पूर्वीचा इतिहास उघड उघडून सांगतायत की मी काय केले शिवसेनेसाठी आणि सर्व गोष्टी आहेत. या सर्व या मुद्द्यांमध्ये मूळ मुद्दे बाजूला पडलेत. कदाचित हा राजकारणाचा भाग पार्ट असतो की मूळ मुद्द्यांना बगल देऊन निवडणूक वेगळ्या मुद्द्यांवरती लढवायची असते आणि तो त्याचाच भाग असेल असं मला वाटतं.
सर, याच्यातून एक प्रश्न असा आहे की काल ज्या प्रकारे narendra modi यांनी जे वक्तव्य केलं त्यानंतर आज संजय राऊत यांना म्हटलेलं आहे की ज्या प्रकारे व्यापारी आपलं पुढील भविष्य पाहून आणि पुढील जे असते धोका ते पट पत्करून नवीन व्यापाऱ्याच्या शोधात असतात आणि त्यालाच धरून त्यांना एक वक्तव्य केलं होतं की पंतप्रधान narendra modi यांच्या व्यापाऱ्याप्रमाणे त्यांना हे वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी पुन्हा हा शिवसेना आणि जो भाजपचा जो वाद आहे हा आणखी संघर्षमय होणार होण्यासारखी परिस्थिती दिसत नाही आहे.
नाही, खरं तर व्यावसायिक खरं तर सर्वच राजकारणी व्यावसायिक आहे. राजकारणाला सर्वांनीच व्यवसाय केलेला आहे, म्हणजे त्याला कोणताही राजकीय पक्ष आको अपवाद नाही. संजय राऊतसुद्धा खूप मोठे व्यापारी आहेत म्हणजे राजकारणातले. तेव्हाच त्यांनी ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना शरद पवारांच्या पंक्तीला नेऊन बसवलं. हा एक व्यापाराचाच भाग आहे की मूळ सर्व शिवसेनेची जे काय ध्येय धोरणं आहेत ते सगळे धुळीस मिळवून ते त्यांना एक वेगळी इमेज तयार करण्याचा प्रयत्न केला. अर्थात त्यामागे खूप मोठं राजकारण आहे. शरद पवार आणि संजय राऊत यांच्या संबंधावर जर बोलायचं तर त्याच्यावर एक वेगळा एपिसोड होईल, ते नक्की त्याच्यावरती बोलू आपण. तर त्यामागे बरंच काय दडलेलं आहे खरं तर. तर राजकारणामध्ये हे सगळ्या गोष्टी होत असतात की एखाद्याला पुढे पर्याय ठेवण्यासाठी अशा पद्धतीची हे आखणी करणं किंवा या गोष्टी त्यात काही नवीन नाहीत. आणि मला वाटत नाही तुम्ही म्हणता की श बाळा संजय राऊत यांच्या या सांगण्यामुळे, संजय राऊत यांच्या स्टेटमेंटमुळे, ज्याप्रमाणे मोदींच्या विरोधात त्यांनी आज स्टेटमेंट केलं कालच्या स्टेटमेंटनंतर, त्यामुळे खूप काय संघर्ष आणखी शिगेला जायला अशातला भाग नाही, कारण बोलणारे फक्त एकटेच आहेत, संजय राऊतच बोलत आहेत. उद्धव ठाकरे यांनी मोदींवर किती टोकाची टीका केली तरीही राजकारणामध्ये काही होऊ शकतं. आज आपले एकमेकाच्या विरोधात बोलणारे पक्ष, एकमेकावर टोकाची टीका करणारे पक्ष उद्या एकमेकाच्या मांडीला मांडी लावून बसू शकतात. त्यामुळे राजकारणात तुम्ही म्हणता त्यामुळे खूप शिगेला जायला वगैरे असं काही नाही, तो फक्त प्रचारापुरता भाग असतो. आणखी तुम्हाला पुढच्या चार जून नंतर तुम्हाला चित्र आणखी काहीतरी वेगळं झालेलं दिसेल.
सर, याच्यावरूनच एक प्रश्न असा आहे की दोन टप्पे महाराष्ट्रातले झालेले आहे, तिसरा टप्पा आता सात मे रोजी होणार आहे आणि या सातव्या तिसऱ्या टप्प्यामध्ये अकरा लोकसभा मतदारसंघांवर निवडणूक होणार आहे. किती महत्त्वाचे हे तिसरा टप्पा असणार आहे राज्यासाठी पण आणि देशासाठी पण, कारण ज्याप्रमाणे मताची टक्केवारी जरी कमी झालेली आहे तर लोक म्हणतात की कुठेतरी विरोधात, मोदींविरोधात लाट आहे, तर खरंच तिसरा टप्पा हा या निवडणुकीसाठी महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो.
खरं तर तिसरा टप्पा हा खूप महत्त्वाचा आहे, कारण पहिल्या टप्प्यामध्ये आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये विदर्भात महाराष्ट्रात निवडणूक झाली होती, मतदान झालं होतं, त्या सर्व ठिकाणी भाजपचं वर्चस्व आहे. त्यामुळे तिथे भाजप बऱ्यापैकी आपल्या जागा कायम राखण्यात यशस्वी ठरेल ही आहे. पण मूळ प्रश्न आता जे अक अकरा मतदारसंघात जे तिसऱ्या टप्प्यात मतदान होणार आहे सात मे रोजी, त्यात पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांशी भाग, मराठवाड्यातले एक दोन जिल्हे आहेत आणि कोकणातले एक दोन जिल्हे आहेत, तीन जिल्हे आहेत. या सर्व हा सर्व परिसर हा खूप महत्त्वाचा आहे, कारण पश्चिम महाराष्ट्र जर विचार केला तर शरद पवारांचा वर्चस्व असलेला हा सगळा परिसर आहे. त्यामुळे इथे भाजपसाठी खूप मोठं आव्हान आहे ते सर्व तोडून त्यांना जागा जिंकून आणण्याचं. तसेच कोकणामध्ये सध्या नारायण राणे कितपत चालत आहेत हा पण खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यासाठी भाजपला त्यासाठी म्हणजे स्वतः अमित शहा वगैरे जाऊन तिथे सभा घेत आहेत, त्यामुळे तिथे नारायण राणेंना निवडणूक तितकीशी सोपी नाही. त्यामुळे तो एक महत्त्वाचा हा मतदारसंघ या सर्व सात तारखेच्या निवडणुकीमध्ये असणार आहे. एकंदरीत विचार जर केला तर ही भाजपच्या दृष्टीने हा सर्व या सात तारखेची निवडणूक खूप महत्त्वाची ठरणार आहे.
सर, यातच तुम्ही नारायण राणेचा उल्लेख केला तिसऱ्या टप्प्यात, त्यात सर्वात देशाचं सह राज्याचं पण लक्ष लागलेलं आहे बारामतीकडं. ह्याच तिसऱ्या टप्प्यामध्ये बारामतीत देखील निवडणूक होणार आहे, तर काय एकंदरीत वातावरण वाटते, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे?
बारामतीची निवडणूक खूपच चुरशीची आहे, कारण एकीकडे अजितदादा पवार आहेत आणि दुसरीकडे शरद पवार आहेत.
खरं तर अजितदादा पवार आणि शरद पवार यांच्यामधली जी काही मागील काही दिवसांमध्ये दरी निर्माण झाली आणि त्यातून जे दोन पक्ष राष्ट्रवादीच्या आकारास आले आणि हे भविष्यात या मतदारसंघात अशा पद्धतीची निवडणूक होणार हे निश्चित झालेलं होतं ज्या त्याच दिवशी. तर आजच्या परिस्थितीमध्ये आपण सुप्रिया सुळे यांच्यासाठी, शरद पवारांची कन्या सुप्रिया सुळे यांच्याविषयी सहानुभूतीचं वातावरण आहे असं साधारणतः दिसत असलं तरी अजित पवार आपल्या कामाच्या जोरावर आपला दबाव तंत्र वापरून जास्तीत जास्त मतदान किंबहुना आपली पत्नी सुनेत्राताई निवडून आणण्यासाठी सर्व सामदंड भेद या सर्व पातळीवर ते प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे आत्ता ह्या क्षणाला तुम्हाला निश्चित सांगणं खूप कठीण आहे, पण एकंदरीत तुम्ही विचार केला एकीकडे सहानुभूती आणि एकीकडे काम असं दोन पातळीवरती या मतदार मतदार कशी विभागणी करतात. कारण भविष्यात जर विचार केला तर त्यांना त्या सर्व मतदारसंघातल्या लोकांना, मतदारांना अजितदादांबरोबरच राहायचं, कारण भविष्यातले कामं हे अजितदादांच्या माध्यमातून त्यांना करावी लागणार आहेत. त्यामुळे मतदार आता सहानुभूती दाखवत असेल तरी पण मतदानाच्या वेळी तो कुणाच्या पारड्यात मतं टाकतो हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
सर, ह्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन प्रमुख आघाड्या राज्यामध्ये निवडणूक लढत आहे, तर गेल्या अनेक म्हणजे दोन हजार एकोणीसला ज्या प्रकारे वंचित बहुजन आघाडीचा जे इफेक्ट होता राज्यामध्ये, तर ह्या दोन हजार चोवीसमध्ये पण दिस दिसत आहे की जी एकोणीसला जी लाट होती ही कुठेतरी कमी दिसत आहे वंचितच्या संदर्भात.
नाही, दोन हजार एकोणीसचा विचार केला तर वंचितचं अस्तित्व त्या मानाने आता काही दिसत नाही ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये, कारण वंचितची भूमिका प्रामाणिक राहिलेली नाही. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये त्यांनी केलेली एंट्री, त्यानंतर त्यांचे जागांवरून झालेले मतभेद हे सर्व नियोजित होतं असं वाट वाटतंय. कारण कसं आहे की जर त्यांनी प्रामाणिकपणे प्रकाश आंबेडकरांना निवडणूक लढवायची असती महाविकास आघाडीबरोबर तर त्यांनी जागांची तडजोड केली, पण जागांची तडजोड करण्यात ते कारण त्यांचं तेवढं त्यांचं तितकंसं प्रभाव नाही, ज्या प्रभाव नाही अशा भागात त्यांनी ज्याप्रमाणे आपल्या जागा मागण्याचा प्रयत्न केला किंवा हे केलं तर त्यांना त्या युतीतून बाहेर पाडायचं होतं आणि तिसरी एक शक्ती म्हणून त्यांना निवडणूक लढवायचं होतं. वास्तविक वंचितचे मतदार हे प्रामुख्याने महाविकास आघाडीचेच मतदार असणार आहेत, त्यामुळे त्याचा फटका हमखास महाविकास आघाडीला बसणार आहे. पण काही ठिकाणी त्यांनी खूप पद्धतशीरपणे प्रकाश आंबेडकर आपली राजकीय त्यांनी गणितं मांडलेली आहेत. आपल्याला आवश्यक असलेले किंवा आपल्याला पाहिजे असलेले उमेदवार मग तिथे त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनाही पाठिंबा दिलेला दिसतो त्याच्यामुळे. याच्यामुळे राजकीय गणितं मांडून ते आलेले आहेत, पण त्यां दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये त्यांचा प्रभाव यावेळी दिसणार नाही. ज्याप्रमाणे त्यांनी लाखोच्या संख्येने मतं घेतली होती त्यांच्या मतदारांनी, ते यावेळी तुम्हाला ते हजारांच्या संख्येमध्ये तुम्हाला दिसतील.
ज्या प्रकारे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये देशामध्ये पंतप्रधान narendra modi यांची लाट होती, ती लाट भले दोन हजार चोवीसमध्ये दिसत नसली तरी मात्र दोन हजार चोवीसच्या निकालानंतर जी परिस्थिती राज देशामध्ये उद्भवणार आहे त्याला कुठेतरी उद्धव ठाकरे यांची साथ मिळावी याच दृष्टिकोनातून हा जो वक्तव्य आहे जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं. परंतु ज्या प्रकारे अनेक सभांमधून narendra modi यांनी थेट उद्धव ठाकरेवर यांच्यावर टीका न करता पक्षावर टीका केली, कुठेतरी यातून हे स्पष्ट होते की उद्धव ठाकरे आणि narendra modi यांची कौटुंबिक जी नाळ आहे ही अद्यापही कायमच आहे.